चार ऑगस्ट सर्व ख्रिस्ती धर्मगुरूंचा आश्रयदाता संत जॉन मारी वियानी यांच्या स्मरणार्थ साजरा करण्यात येणारा सण. या दिवसानिमित्त शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी होलीक्रॉस हायस्कूल निर्मळ या शाळेत तसेच चर्चमध्ये सौ डाबरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष प्रार्थना सभा आयोजित करण्यात आली होती. फादर मायकल तुस्कानो व फादर ब्रँडन उपस्थित होते. जगभरातील सर्व धर्मगुरूंचा आश्रयदाता, आदर्श प्रेरक म्हणून हा सण साजरा केला जातो. धार्मिक सेवाभावी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. शेजार प्रेम, शेजाऱ्यांबद्दल आदर व सन्मान हा त्यांच्यातील अनुकरणीय असा गुण होता. त्यांच्या काळात फ्रेंच राज्यक्रांती झाली होती. परिस्थिती फारच बिकट होती. सर्व देवळे बंद होती. उघड अशी प्रार्थना करण्यास बिलकुल मुभा नव्हती. मिस्सा साजरी केली जात नव्हती. त्यावेळेला बंदिस्त वातावरणात प्रार्थना मिस्सा बोलल्या जायच्या. अशा परिस्थितीत फादर जॉन मारी वियानी यांना फादर बेला यांचा सहवास लाभला. त्यांचा प्रभाव देखील फादरांवर पडला आणि त्यामुळेच फादरांचे चांगले गुण त्यांनी हेरले. जॉन मारी वियानी यांना धर्मगुरू व्हायचे होते, पण अडचण होती लॅटिन भाषेची, कारण फादर जॉन मारी वियानी यांना लॅटिन भाषा अजिबात येत नव्हती. त्यांचे शिक्षणही पूर्ण झाले नव्हते. फादर बेला यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले व ते धर्मगुरू बनले. दिवसातले सतरा तास ते कुमसार ऐकायचे. कधी कधी तर रात्री एक वाजेपर्यंत कुमसाराला बसत असत. तब्बल वीस वर्ष जवळजवळ दोन दशलक्ष लोकांना त्यांनी प्रायश्चित हा संस्कार दिला. त्यात कार्डिनल्स, बिशप्स, धर्मगुरू, सामान्य जनता अशा जीवनातल्या सर्व स्तरांतील लोकांचा समावेश होता.
वृद्ध, अपंग, निराधार यांना देखील ते मार्गदर्शन करीत असत. चाळीस वर्षे केवळ उकडलेली बटाटे खाणे आणि गोरगरीब तसेच दीनदुबळ्यांसाठी रात्रंदिवस सेवामय जीवन जगणे, जागरण, कमी झोप या सर्वांमुळे त्यांची प्रकृती खूपच खालावली. फादर जॉन वियानी चार ऑगस्ट अठराशे एकोणसाठ ह्या वर्षी स्वर्गवासी झाले. पोप पायस अकरावे यांनी इसवी सन एकोणीसशे पंचवीसमध्ये त्यांना संत म्हणून सन्मानित केले. त्यानंतर चार ऑगस्ट हा दिवस संत वियानी यांचा सण म्हणजेच जगातील सर्व फादरांना समर्पित करण्यासाठी हा दिवस साजरा होऊ लागला. होली क्रॉस हायस्कूलमध्ये संत जॉन मारी वियानी यांचा सण साजरा करण्यासाठी शाळेचे प्राचार्य रेव्हरेंड फादर मायकल तुस्कानो व रेव्हरेंड फादर ब्रँडन फुर्टॅडो यांना सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी ह्यांच्या वतीने उपप्राचार्य श्री जॉन रुमाव सर ह्यांनी पुष्पगुच्छ व शुभेच्छा कार्ड देऊन फादरांना संत जॉन मारी वियानी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच फादरांसाठी विशेष प्रार्थना सभा आयोजित करण्यात आली होती. जगभरातील सर्व धर्मगुरूंचा आश्रयदाता, आदर्श प्रेरक म्हणून हा सण सर्वत्र साजरा केला जातो.